नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, नैना तिच्या माहेरी आलेली असते आणि तिथं आल्यानंतर ती एकदम अद्वैतला पाहून तिला धक्का बसतो आणि तिला समजतं अद्वैत कलाकडे राहायला आलेला आहे आणि स्पर्धेसाठी कला खूप छान छान सुंदर अशा डिझाईन्स रेडी करत आहे. आणि ही कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन घेऊन ती राहुलला फोन करते आणि त्याला म्हणते, तुला एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे. तुझा दादा आणि त्या डिझाईन्स या दोन्ही गोष्टीबद्दल मला आता सांगायचं आहे. दोन्ही गोष्टींची इन्फॉर्मेशन मला मिळालेली आहे. राहुल म्हणतो की नैना अगं काय बोलतेस तू? तेव्हा नैना म्हणते, हे बघ, तुला ही जी मी माहिती प्रोव्हाइड करणार आहे ना, याचं काय करायचं ते लवकरातल्या लवकर कर, कारण गोष्टी आपल्या फेवरमध्ये कशा आणायच्या ते तू बघ. आता मला कळलेलं आहे की हे दोघंजणं आज रात्री एकत्र बसून सर्व डिझाईन्स पूर्ण करणार आहेत. हे ऐकून राहुल म्हणतो, अच्छा, म्हणजे अद्वैत तर खऱ्यांकडे राहतोय. इतक्यात मागून आबा तिथे आलेले असतात आणि राहुलला याची कल्पना नसते. आबा राहुलच्या मागून येतात आणि राहुल जे काही बोलतो आहे ते आबा सर्व ऐकत असतात. आता राहुल पुढे असं म्हणतो की ही गोष्ट सरोज मामीला माहिती आहे का? तर आबा लगेच राहुलच्या खांद्यावरती हात ठेवतात. राहुल आता खूप घाबरलेला असतो आणि त्या काय बोलायचं हेच त्याला समजत नाही. आबा विचारतात की काय रे, काय झालं? असं विचारल्यानंतर राहुल इतका घाबरतो आणि राहुल मुद्दामच राहुलचा फोन सुरूच असतो. तो खोटं बोलतो की हे बघा आबा, माझ्या फ्रेंडचा फोन चालू होता आणि तो जस्ट बाहेर आलेला आहे ना, मग त्याला भेटायला मी जातोय. आबा म्हणतात, हो हो जा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कारण कोणतीही गोष्ट चुकीच्या पद्धतीने सरोजसमोर जायला नको आहे. नैना मात्र तिकडून हे सर्व बोलणं ऐकत असते आणि तिला देखील भीती वाटत असते. आता सर्व माहिती आबांनी ऐकली का काय या चिंतेत ती असते. आबासुद्धा काही कमी नसतात. आबा राहुलला म्हणतात की खरे अद्वैत हा खऱ्यांच्या घरी राहतोय हे जे वाक्य तू बोलला ना ते सरोज मामीला माहिती आहे का? हे सर्व मी ऐकलेलं आहे, तुझं बोलणं मी ऐकलेलं आहे. हे बघ राहुल, तुला हे सुद्धा माहिती आहे अद्वैत आणि कला या दोघांमधील जे काही अंतर आहे ते वाढायला मला नको आहे. आणि हे बघ, तू जे करतोयस ना ते रोहिणी आणि सरोजपर्यंत जर पोहोचलं आणि जर का तमाशा झाला तर बघ, असं म्हणत आणि तमाशा व्हायला नकोय हे मी तुला चांगल्या शब्दात सांगतोय, हे कायम लक्षात ठेव, असं आबांनी त्याला खडसावलेलं असतं. नैनासुद्धा आबांचं सर्व काही बोलणं तिने फोनवरती ऐकलेलं असतं आणि ती घाबरते. आबा राहुलला चांगलंच धमकावलेलं असतं, खांद्यावरती हात ठेवतात आणि राहुलला पुन्हा एकदा म्हणतात, जर तरीसुद्धा मी सांगितलं आणि तू तरीसुद्धा सरोजला समजलं तर तुझ्यासाठी हे खूप अवघड होईल, एवढं लक्षात ठेव. नैना तर खूपच घाबरते आणि फोन कट करते. राहुलसुद्धा घाबरतो. आबा रूममधून निघून गेलेले असतात. राहुल स्वतःला म्हणतो की जर हे काही चुकीचं केलं तर आबांच्या नजरेत मी पुन्हा एकदा दोषी ठरेल, त्यामुळे असं व्हायला नको आहे.
इकडे आपण पाहत आहोत की संगीता जावई बापूंना म्हणजे अद्वैतला शोधत बाहेर येते. तेव्हा तिला दिसतं की जावई बापू स्वयंपाकघरामध्ये आहेत आणि जावई बापू स्वयंपाकघरामध्ये काय करतात हे पाहण्यासाठी ती तिथे येते. अद्वैत तिथे कॉफी बनवत असतो. जावई बापू हो, तुम्ही कशाला हे सगळं करता आहे, मी बनवते असं ती म्हणते. अद्वैत म्हणतो कशाला काळजी करताय मिसेस खरे, मी बनवतो ना, कॉफी तयार आहे. संगीता मनात म्हणते खरंच अद्वैतराव अगदी देव माणूस आहे आणि त्यांच्या नशिबी आमच्या कलासारखं भूत पडलंय. अद्वैतराव किती चांगले आहेत. इतक्यात अद्वैत संगीताला म्हणतो की तुम्ही माझं एक काम कराल का प्लीज? संगीता म्हणते हो हो, सांगा ना काय करायचं आहे. अद्वैत म्हणतो ही कॉफी आहे ना, ही मी बनवलेली आहे, प्लीज तुम्ही तिला नेऊन देता का कलाला, आणि सांगू नका मी बनवली आहे असं. संगीता म्हणते हो हो हो, यात काय, मी नेऊन देते ना. अद्वैत म्हणते की हो, ती माझ्या हातून घेणार नाही ना, ती खूप थकली आहे डिझाईन्स बनवून बनवून, त्यामुळे मी तिच्यासाठी कॉफी बनवली आहे. आता ते अद्वैतने संगीताच्या हातामध्ये कलासाठी बनवलेला कॉफीचा मग दिलेला असतो. संगीता मनात विचार करते की मलाच काहीतरी एक आयडिया करावी लागेल या दोघांना पुन्हा एकत्र आणायला. संगीताला विचारतो की काय झालं, तेव्हा संगीता म्हणते जावई बापू हो हो मी आलेच, तुम्ही दिवाणखान्यात जाऊन बसा. तेव्हा संगीता कलाच्या रूममध्ये येऊन तिला गरम गरम कॉफी देते. संगीता म्हणते अगं माझं लेकरू खूप काम करते असं तिला लाडीगोडी लावत असते. त्यानंतर कला तुला कॉफी नको आहे का असं ती म्हणते. इतक्या प्रेमाने कॉफी बनवले घे. कलाच्या हातामध्ये कॉफीचं मग देते आणि तिच्या डिझाईन्स कला खूप आवडीने आईला दाखवत असते. कला तर खूप छान डिझाईन बनवल्या आहेत असं संगीतासुद्धा म्हणत असते.